सुरगाणा तालुक्यातील बारागाव डांग दक्षिण विभागातील गुजरात सीमेलगतच्या सीमावर्ती भागातील पिंपळसोंड येथे मानाची सामुदायिक होळी मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी होळी पेटवण्याचा मान हा कोतवालाला असतो. होळीच्या सभोवती फेर धरून होळीची गाणी गात नृत्य करत होळीची विनवणी केली जाते. निसर्गातील पशुपक्षी, नातेसंबंध, भाऊ बहीण यांच्या मायेची वर्णन करत आदिवासी बोली भाषेतील गीतांमधून होळीचं वर्णन केलं जातं. गावातील ज्येष्ठ नागरिक तथा भगत हा शेणाने सारवलेल्या जागी तांदळाच्या पुंजळ्या अर्थात पुंजक्या पाडून सागवानाचे दोन सोटे उभे करून त्याला आंब्याचं तोरण बांधून त्या जागेवर मनोभावे निसर्गाची पूजा अर्चा करतात. या बांधलेल्या तोरणाजवळून होळीला नारळ वाटी अर्पण केली जाते. होळीमध्ये सर्वच नारळ अर्पण करतात. त्यानंतर तोरणाच्या जागेवर लहान बाळाचे केस अर्थात जावळ काढण्यासाठी कोंबड्याचा नैवेद्य दाखवतात. पारंपरिक गीतांबरोबर अलीकडे डीजेच्या तालावर तरुणांची पावलंही आता थिरकतात. होळीच्या निमित्ताने सर्वजण हातात तांदूळ घेऊन मनोभावे पूजा करून होळीला तांदूळ अर्पण करतात. शेवटी अग्नी प्रकोप, अग्नीचा दाह शमवण्यासाठी घरून आणलेलं कोरं पाणी होळीच्या आगीवर शिंपडतात. शेवटी एकमेकांची गळाभेट घेऊन घरी परतल्यानंतर जेवणाचा आनंद घेतात. पाच दिवस चालणाऱ्या होळीचा आदिवासी बांधव मनमुराद आनंद लुटतात. सुरगाणा तालुक्यातील बारागाव डांग आदिवासी दक्षिण विभागातील आदिवासी बांधवांनी पारंपरिक पद्धतीने होळीचा सण साजरा करत आनंद घेतलाय. Star twenty four fast न्यूजसाठी देवेंद्र ढुमसे, अभोणा.